झालेले त्याच्या कुटुंबियाच्या दुःखात संस्था सहभागी असून त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभो, त्यासाठी सर्वांनी 2 मिनिटं उभे राहून.
पुणे, नाशिक जिल्हा सहकारी बोर्ड लिमिटेड नाशिक, पालखेड बंधारा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था पालखेड आणि सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दिंडोरी यांच्या संयुक्त सहकार्याने आज आपण या ठिकाणी सभासदांना सभासद प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर महाराष्ट्र राज्य सहकारी संघ हा गेल्या 106 वर्षांपासून सहकारी शिक्षण, प्रशिक्षण, प्रचार, प्रसिद्धी आणि संशोधनाचं अविरतपणे काम करत आहे आणि त्यातीलच एक भाग म्हणून आज आपण सभासद प्रशिक्षण कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करते. बघा, आपण सगळे सहकारात काम करतो, पण सहकार या शब्दाचा जर अर्थ विचारात घेतला तर इति गहन भावार्थ आहे असं आपल्या लक्षात येईल. सहकारातील पहिलं अक्षर आहे स. स म्हणजे समज, स म्हणजे सभासद, स म्हणजे समभागधारक. सहकारातून समज असली पाहिजे की मी जसे संस्थेचे भाग धारण केले आहे तसेच दुसऱ्यानेही भाग धारण केले आहे. ही समज आहे, हे अंडरस्टँडिंग आहे. दुसरं अक्षर आहे ह. ह म्हणजे हमी, ह म्हणजे हक्क. मी माझ्या हिताचं रक्षण करीन तसंच इतरांच्या हिताची जाणीव ठेवीन. तिसरं अक्षर आहे का. का म्हणजे कार्यशील, कार्यक्षम. बघा, आपण सर्व सभासद एकत्र येऊन एखादी संस्था उभी करतो. ही सर्वांच्या सहकार्याने उभी असलेली संस्था ही कार्यशीलही असली पाहिजे आणि कार्यक्षमही असली पाहिजे. चौथं अक्षर आहे र. र म्हणजे रयत. उद्देश लोकाभिमुख सेवा देणे. आज आपण बघतोय की पालखेड बंधारा विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या माध्यमातून हे काम चांगल्या प्रकारे होताना दिसतंय. म्हणजे आपल्या सभासदांमध्ये एक आर्थिक संपन्नता आणणे, त्यांना स्वावलंबी जीवन जगण्याची सवय लावणे म्हणजे खऱ्या अर्थाने सहकार होय. आपण जर राज्याचा विचार केला तर आज ग्रामीण भाग आणि शहरी भागामध्ये फार मोठ्या या सहकार चळवळीचं योगदान आहे. आपण जर ग्रामीण भागात पाहिलं तर आपल्याकडे दूध सहकारी संस्था आहेत, विकास संस्था आहेत, कारखाने आहेत. याच्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यास मदत होते. तेच जर आपण शहरी भागात पाहिलं तर तिथे गृहनिर्माण संस्था आहेत, मोठ्या बँका आहेत, पतसंस्था आहेत आणि याचंही योगदान आपल्याला होताना दिसून येते. मग अशा या सहकारी संस्था आहे, मग अर्थपुरवठा आहे, उद्योग आहे, निवारा आहे, प्रक्रिया आहे, सेवा संस्था आहेत. या सर्व सहकारी संस्थांच्या निरोग वाढीसाठी सहकारी संस्थेचे सभासद हे जागरूक आणि